अहमदनगर जिल्हा बँकेचे माजी संचालक दत्ता पानसरे यांच्यावर कारवाई करा अशी मागणी शाखाधिकारी रामदास सकट यांनी केली आहे. अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेत श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडवळी या शाखेत शाखाधिकारी म्हणून काम करत असताना मला शाखाधिकारी हे पद नको म्हणत असताना बँकेचे माजी संचालक दत्तात्रय पानसरे आणि माजी विकास अधिकारी भारत इथापे यांनी बळजबरीनं मला या पदावर काम करण्यास भाग पाडलं आणि माझ्याकडून खोटं काम करून घेण्यास भाग पाडलं. मी असे काम करण्यास नकार दिला होता, परंतु मला माजी संचालक यांनी जातीवाचक शिवीगाळ करत, दहशत करत माझ्याकडून खोटी कामं करून घेत चांडेश्वर विका सेवा सोसायटी चांडगाव या संस्थेच्या संस्थाप्रमुख सचिव आणि लोकल सचिव यांनी ही रक्कम घेतली होती. ती रक्कम बँकेच्या व्याजासहित भरणा केली आहे. संबंधित रकमेचा भरणा संस्थेचे चेअरमन सचिव यांनी स्वतः चलन भरून स्वतःच्या सहीने भरणा केलेली चलने बँकेत आहे. बँकेचा संपूर्ण भरणा झालाय, तरी बँकेने माझा सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा पगार देऊन बँकेच्या सेवेत घेण्यात येऊन खालील रकमा पेंडिंग ठेवल्यात. त्या रकमा मला ताबडतोब द्याव्या आणि संदर्भित माजी संचालकांवर कारवाई करावी अशी मागणी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जयंत देशमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असून येत्या आठ दिवसात निर्णय न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा माजी शाखा अधिकारी रामदास सकट यांनी दिला. यावेळी मीनाक्षी सकट, नामदेव चांदणे, नानासाहेब तोरडे, सुनील उमाप, अशोक भोसले, सुनील सकट, हिराबाई गोरखे, दत्तू गोरखे, माजी नगरसेवक अनिल शेकटकर, पोपट गायकवाड, बापूसाहेब गायकवाड, वसंत सकट, संतोष साळवे, संपत कुचेकर, धनंजय लोखंडे आदी उपस्थित होते. जिल्हा बँकेचे माजी शाखाधिकारी रामदास सकट यांनी गेल्या तीस वर्षापासून बँकेची प्रामाणिक सेवा केली असून बँकेचे माजी संचालक दत्ता पानसरे बँकेचे माजी संचालक दत्ता पानसरे यांनी बळजबरीनं चांडेश्वरी विविध कार्यकारी सेवा सोसायटी चांडगाव या संस्थेला बोगस कर्ज देण्यास भाग पाडले. त्यामुळे रामदास सकट यांच्यावर कारवाई झाली. खरी कारवाई तर संचालकांवर होणं अपेक्षित होतं, ते न होता शाखाधिकाऱ्यावर कारवाई झाल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. नाशिक सहकार खात्याकडून या प्रकरणाची चौकशी नाशिक सहकार खात्याकडून या प्रकरणाची चौकशी झाली असून शाखाधिकारी यांना निर्दोष सोडण्यात आलंय. तरी येत्या आठ दिवसात त्यांना कामावर घेऊन त्यांची नियमानुसार सर्व रक्कम द्यावी अशी मागणी बापू गायकवाड यांनी केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या टाकळी कडवळी या शाखेतील शाखा अधिकाऱ्यावर झालेल्या कारवाईबाबतची माहिती बँकेचे चेअरमन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांना दिली असून त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नका, या प्रकरणाची माहिती घेऊन तुम्हाला न्याय दिला जाईल अशी माहिती सुनील उमाप यांनी दिली.
नमस्कार, जय लहुजी, जय मी आज माझे मिस्टर गेल्या तीस वर्षापासून ए डी सी सी सहकारी बँकमध्ये कार्यरत असताना माझ्या पतीवर टाकळी कडेवळी इथं ह्या बँकेमध्ये असताना तिथली चा चांडेश्वर हे सोसायटी तिथं गैरव्यवहार करण्यात आला आणि त्या गैरव्यवहारासाठी माझ्या पतीची शाखाधिकारी म्हणून निवड करण्यात आली. माझ्या पतीने जेव्हा शाखाधिकारी होण्यास नकार दिला तर बँकेचे माजी संचालक दत्ताभाऊ पानसरे यांनी त्यांच्यावर जबरदस्तीने आणि त्यांच्या हात हाताखालचे जे काही अधिकारी होते यांनी जबरदस्तीने त्यांच्यावर प्रेशर टाकलं, तुला काय करायचं, आम्ही आहे ना, आणि जर तू शाखाधिकारी होत नसला तर तुझी दूर कॅशियर कॅ क्ला क्लार्क म्हणून तुझी बदली करण्यात येईल. तर त्यावेळेस माझ्या पतीला त्याच्यामध्ये शाखाधिकारी म्हणून त्यांची निवड करण्यात आली आणि शाखाधिकारी केल्यानंतर त्यांच्याकडून खोटे लोन लिहून घेण्यात आले, खोट्या लोनसाठी त्यांची सही घेण्यात आली आणि त्यांनी जर सही देण्यासाठी नकार दिला तर त्यांच्यावर जातीवादी शिवीगाळ करण्यात आली. तू मांगाचा आहे, आम्ही तुला मोठं केलंय, आमच्यापेक्षा मोठा होऊ नकोस, आम्ही जेवढं सांगतो तेवढंच तू करायचं. आणि या प्रेशर दबावाखाली त्यांनी खोट्या लोनवर सह्या घेतल्या. पण ज्यावेळेस माझ्या पतीने शाखाधिकारी म्हणून त्या लोन फलकांवर सही केलेली आहे त्याच्यावर ते लोन कोणी करायला लावलेलं आहे त्याचे सुद्धा त्यांनी नाव, नंबर आणि दिनांक लिहून ठेवलेला आहे. तर शासनाला सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की ह्या लोकांवर सुद्धा जी करायला ज्यांनी खोटं लोन करायला लावलेले आहे त्यांच्यावर सुद्धा कायद्यानुसार कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि माझे पती निर्दोष आहे तर यांच्या उदरनिर्वाहाची जी बँकेकडे रक्कम आहे, माझी बँकेला फक्त एवढीच हात जोडून विनंती आहे, त्यासाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांची पण एवढीच विनंती आहे की माझ्या मिस्टरांच्या उदरनिर्वाहासाठी जी रक्कम आहे बँकेकडे आहे तेवढीच रक्कम आम्हाला देण्यात यावी. धन्यवाद.
गोरखे पारगाव सुद्रिक, अण्णाभाऊ साठे पुरस्कार व्यक्ती आणि आमच्या जी माणसावर जे अन्याय झाला आहे त्यांची बँकेतर्फे अन्याय झालेला आहे आणि त्यांची काय रक्कम असेल त्यांनी तेवढीच विनंती करतो आम्ही की तेवढी त्यांना परत द्यावा, हीच आमची विनंती राहील.
आज या ठिकाणी रामदास सकट जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मॅनेजर म्हणून सर्व्हिसला होते. तर त्यांचं जे काही आजचं आंदोलन होतं ते आंदोलनाला सगळे आज या ठिकाणी समाजाचे सगळे कार्यकर्ते नेते या ठिकाणी आले होते. परंतु ज्यावेळेस दोन दिवसापूर्वी त्यांनी माझ्या कानावर घातलं की आम्हाला आंदोलन करायचं, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आंदोलन करण्याची गरज नाही. या जिल्ह्याच्या बँकेचे जे चेअरमन आहेत, अध्यक्ष आहेत, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्याकडे आपण जाऊया. आणि म्हणून परवा दिवशी आम्ही माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या घरी सर्व समाजाचे कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि जो काही प्रकार आहे घडलेला त्यांना सविस्तर आम्ही त्या ठिकाणी सांगितला. तर त्यांनी सांगितलं मी बँकेतून सगळे निश्चितपणाने माहिती घेतो आणि निश्चितपणाने तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम करेल. आणि ज्यावेळेस आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी ज्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं त्यावेळेस आजचं हे आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे आणि आम्हाला ठामपणाने विश्वास आहे की आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब हे हा प्रश्न निश्चितपणाने मार्गी लावेल.
नमस्कार, मी बापूसाहेब गायकवाड, जिल्हा अध्यक्ष बहुजन रयत परिषद, खादी ग्रामोद्योग चेअरमन श्रीगोंदा.
आज या ठिकाणी रामदास सकट जे शाकाहारी शाखा अधिकारी म्हणून ए डी सी बँकेमध्ये तीस वर्ष काम केलं, त्या माणसावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून तमाम सर्व संघटना त्यांच्या पाठीशी उभा आहोत. आज त्यांच्यावर जो झालेला अन्याय आहे तो असा अन्याय आहे की ज्यांनी प्रकरणं बोगस करायला लावली त्यांच्यावर कारवाई झालेली नाही, परंतु ज्यांचा ज्यांच्यावर दबाव आणून प्रकरणं केली त्यांच्यावर मात्र त्यांच्या रोजीरोटीचा त्यांना सस्पेंड करून त्यांची आयुष्यभराची कमाई या बँकेने रखडून ठेवलेली आहे. आज तो माणूस शुगर पेशंट आहे. या तुमच्या या दबावामुळं किंवा त्या पैशाच्या लोभापोटी या काही कार्यकर्त्यांच्या खुश करण्यासाठी ज्या संचालकांनी बोगस प्रकरणं करायला लावली त्यांच्यावर तर खरी कारवाई व्हायला पाहिजे. त्यांची कारवाई न होता या शाखा अधिकाऱ्यावर जर कारवाई होत असेल तर आमचं म्हणणं आहे की शाखा अधिकारी जर दोषी असेल तर ज्यांनी ज्यांनी ह्या फाळक्यावर सह्या केल्यात, मग तो तिथला शाखा अधिकारी असेल, सचिव असेल, शिपाई असेल, ते संचालक असेल, सर्वांवर कारवाई सारखी व्हायला पाहिजे. अन्याय झाला तर सगळ्या व्हायला पाहिजे. आमच्या एकट्या शाखा अधिकाऱ्यावर अन्याय होऊन उपयोग नाही. आणि विशेषतः नाशिकच्या सहकार खात्याकडून ते निर्दोष आहेत, त्यांना तसा निकाल लागलेला आहे, तरी सुद्धा बँक त्यांची राहिलेली रक्कम देत नाही. आमची बँकेला नम्र विनंती आहे की आठ दिवसामध्ये त्यांची राहिलेली रक्कम पूर्णतः त्यांच्या खात्यात जमा करून त्यांना द्यावी, अन्यथा याच्यापेक्षा आम्ही उग्र आंदोलन या बँकेसमोर करू. परत काय नुकसान भरपाई झाली तर सर्व जबाबदारी बँकेची असेल, एवढी आव्हान करून एका ठिकाणी थांबतो.
आमच्या भगिनी सौ सकटताई आणि सकट साहेब यांच्यावर अ, बँकेच्या वतीने जर काही अन्याय झाला असेल त्या अन्यायाची त्वरित चौकशी करून त्यांना योग्य ते न्याय द्यावा आणि अ, न्याय देऊन त्यांचे जे काही अ, रखडलेल्या काही रकमा वगैरे काही असतील ते त्यांना सर्व परत मिळावं. आणि जर असे नाही झालं तर पुढच्या पुढच्या माध्यमातून समाजाच्या वतीने आम्ही या अन्यायाला वाचा फोडू शकतो. तरी अ, माझी प्रशासनास व बँक प्रशासनास न- विनंती आहे की सकटताईंच्या आणि अ, सकट साहेबांचे जे काही अ, प्रश्न असतील त्यांनी त्वरित सोडवावे अशी विनंती करतो.
आमचे माजी सहकारी सकट यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन मी संचालक मंडळाकडे पोस्ट करून त्यांच्यावर त्यांच्याकडून योग्य ते आदेश घे घेईल.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.